दोन्ही भाऊ एकत्रित यावेत ही सर्वांचीच इच्छा असून ठाकरे ब्रँड काय आहे तो दिसून येईल असं विधान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Chandrakant Khaire यांनी केले. तसंच मुख्यमंत्री devendra fadnavis यांना दोन भाऊ एकत्र यावेत असं वाटत नसल्याचं वक्तव्य सुद्धा खैरे यांनी केलं.
शिवसेना प्रमुखांनी मला जे काही बाळकडू दिलं त्याच्यामुळे मी एकच आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आता हे ठाकरे परिवाराचंच राज्य आहे, ठाकरे ब्रँड त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून ठाकरे ब्रँड तुम्हाला दिसून येईल आणि जनतेला तेच पाहिजे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी येईल. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी किंवा आमचे देवाभाऊ यांना हे दोन भाऊ एकत्र येऊ नये असं वाटत होतं. फक्त म्हणायचे नाही या तुम्ही इडली डोसा खा, हे करा ते करा, स्विमिंग करा, एकत्र करा, असं ते म्हण वरतून म्हणत होते. पण आतून त्यांचं मन हे होतं की दोघं भाऊ एकत्र येऊ नये. परंतु आज महा मराठी जनतेमुळे त्यांनी एकत्र आले. हिंदीला विरोध नाही आहे, पण हिंदी जे लादतात लादू नये ही दोन्ही भावांची आणि आमच्या मराठी बांधवांची इच्छा होती.
Zee चोवीस तास.